आज इथे प्रामुख्याने दोन गुन्ह्यांची माहिती देण्याकरता आम्ही सगळ्या प्रेसच्या मंडळींना आमंत्रित केलं. यामध्ये नारायणगाव येथे एका वयोवृद्ध महिलेच्या घरी घरफोडी करून तिचे सोन्याचे दागिने चोरण्यात आले होते. ह्यामध्ये हा दिवसा घरफोडीचा प्रकार होता. यामध्ये तीन आरोपी मूळतः अहिल्यानगर जिल्ह्यात राहणारे होते, त्यांनी हा प्रकार केला होता. त्यामध्ये तिन्ही आरोपींना आम्ही अरेस्ट केलेला आहे आणि ह्या वयोवृद्ध महिलेकडे जे दागिने यांनी चोरले होते ते सगळे दागिने आम्ही हस्तगत केले आहे. ह्यामध्ये एक स्प्लेंडर मोटरसायकल, सोन्याचे दोन तोळे वजनाचे मंगळसूत्र आणि दोन सोन्याच्या नथ असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला आहे. ही दिवस
हो हो. हळूहळू हळूहळू.
मागे मागे.
आपले
संजय राऊतचं काय आलं? आला असेल तर ते
पलीकडे अलीकडे बाजारपेठ अलीकडे.
तुला काय वाटतं?